अजितदादावर पांघरून घालण्यात मुख्यमंत्री बिझी आहेत. तिकडे जमिनीच्या जमिनी बळकावल्या चालल्यात, इकडे माझ्या शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्यात. त्या वाहून गेलेल्या जमिनीसाठी मुख्यमंत्री येणार नाहीत, पण चोरलेल्या जागेसाठी मुख्यमंत्री तिकडे पांघरून घालायला बसलेत, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी नांदेडमध्ये केली. ठाकरे नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील पारडी येथे शेतकऱ्यांशी संवाद साधत होते. त्यावेळी ठाकरे यांनी ही टीका केली. पुण्यातील कोरेगाव पार्क येथील शासकीय जमीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांच्या कंपनीने गैरव्यवहार करून बळकावल्याचे वृत्त वाहिन्यांनी पुराव्याशी समोर आणले आहे. त्यानंतर राज्यात एकच खळबळ उडाली आहे. उद्धव ठाकरे यांनी याच जमिनीचा धागा पकडत थेट मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधला. माझ्या हातात तुम्ही आसूड दिलाय, पण काय करू, मी हातात आसूड घेऊन तुमच्या हातात आसूड आहे, या सरकारवर आसूड ओढा, असे उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले.
जसं मुख्यमंत्री आता तुम्हाला सांगतायत की कर्जमुक्ती आम्ही योग्य वेळी करू, कारण आता तुम्ही आता सगळे ज्येष्ठ शेतकरी संघटनेचे पण लोक आहेत सगळे. मला एक सांगावं, बँकेचा फायदा होऊ न देता कर्जमुक्ती कशी होऊ शकते? म्हणजे आता जर का कर्जमाफी केली, त्यांच्या मते कर्जमाफी, मी म्हणतोय कर्जमुक्ती, तर बँकांचा फायदा होईल म्हणून आत्ता करणार नाही, जून मध्ये करणार. मग आत्ता केली तर बँकांचा फायदा होणार, जून मध्ये केली तर बँकांचा फायदा कसा होणार नाही हे पहिलं मुख्यमंत्र्यांनी सांगावं. पण हे जे काही शब्दाचे खेळ चालू आहेत आणि मुख्यमंत्री जे मी म्हटलं बिझी आहेत, एक तर बिहारमध्ये होते आणि दुसरं आता अजितदादावरती पांघरून घालण्यासाठी बिझी आहे. म्हणजे तिकडे जमिनीच्या जमिनी बळकावणं चालल्या आहेत आणि माझ्या इथल्या शेतकऱ्याच्या जमिनीच्या जमिनी वाहून गेल्या आहेत. त्या वाहून गेलेल्या जमिनीसाठी मुख्यमंत्री येणार नाही, पण चोरलेल्या जागेसाठी मुख्यमंत्री तिकडे पांघरून घालायला बसलेले आहेत. आणि त्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे नुसतं माझ्या हातात नांगर देऊन नाही चालणार. काय करू मी नांगर घेऊन? माझ्या हातात आसूड दिलाय, काय घेऊन करू मी आसूड घेऊन? आसूड तुम्ही आहात स्वतः, तुमच्या हातामध्ये आसूड आहे, तुमचं बैलावरती नाही, तर या सरकारवरती पण कोरडे ओढले पाहिजे.